पुष्पाताई आणि माधवराव आपल्या मावळतीला चाललेल्या सूर्याकडे पाहत आपल्यालाही आयुष्याचा सूर्य असाच मावळलेला आहे असं त्यांना वाटत होतं. म्हणूनच डोळ्यात अश्रू आणून आशेने मुलांकडे पाहत होते आणि मनामध्ये विचार करून रडत होते. कोणासाठी इतके कष्ट करून जीवन काढले? ज्यांच्यासाठी कष्ट केले त्यांनीच आज हा दिवस दाखवला. रडून रडून पुष्पाताई माधवरावांना आपले दुःख सांगत होते. माधवराव आणि पुष्पाताई यांचे वय आता एकंदरीत 50शी ओलांडून 60च्या आसपास होते. परंतु ह्या वयामध्ये जे भोगायला आले ते कोणाच्याही वाट्याला येऊ नये असेच देवाकडे प्रार्थना करत होते. देवा, कोणत्या जन्माचे पाप म्हणावं की कर्म म्हणावं, म्हणून हे दोन दोन मुलं पोटी जन्माला आली आणि दोन्ही मुलांसाठी काहीही कमी न पडून देता चांगले संस्कार केले. तरीही पण त्याच मुलांमुळे आज आमच्यावर ही वेळ आली. मित्रांनो, मूळचे हे कुटुंब ग्रामीण भागातलं असल्यामुळे काम आणि कष्टाची फारच सवय होती. माधवरावांचं गाव हे ग्रामीण असल्यामुळे शेतीतून जास्त काही इन्कम मिळत नव्हती. माधवरावांनी विचार केला, शेतामध्ये काही पीक येत नाही, जास्तीची काही इन्कमही मिळत नाही आणि चौघांचं कुटुंब म्हणावं तर खर्चही जास्त असतो आणि दोन दोन मुलं आहेत. जसं जन्म देणं कर्तव्य आहे तसंच शिक्षण देणं आणि चांगले संस्कार देणं ही माझी जबाबदारी आहे. यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल. माधवरावांनी आपल्या दोन मुलांना आणि पुष्पाताईंना घेऊन मुंबईमध्ये येऊन वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला. मुंबईला आल्यानंतर माधवरावांनी पुष्पाताईंना सांगितलं, मला मिळेल ते काम मी करेल, परंतु तू फक्त आपल्या दोन मुलांचे संगोपन आणि पालनपोषण व्यवस्थित कर. त्यांना कुठलीही कमी भासू देऊ नकोस. आपण आपल्या मुलांसाठीच मुंबईला आलो आहोत हे मात्र विसरू नकोस. त्यांचे शिक्षण, त्यांचे खाणंपिणं, त्यांची संपूर्ण जबाबदारी ही आपली आहे. आणि आज जर आपण त्यांना चांगले शिक्षण दिले तरच आज केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला आपल्या म्हातारपणामध्ये मिळेल. आपल्या म्हातारपणाचा आधार भक्कम बनेल आणि आपल्या उतार वयामध्ये आपल्याला काम करण्याची गरज उरणार नाही. पुष्पाताईंनी सुद्धा आपल्या पतीच्या होला हो म्हणल्या आणि सांगितले, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सर्व काही व्यवस्थित करेन. माधवराव स्टेशनवरती काम करायचे. कोणी लांबचे प्रवासी आले तर स्टेशनवर त्यांच्या बॅगा उचलून एअरपोर्टवरती नेऊन देणे.
एखादं श्रीमंत कपल आलं तर त्यांची बॅग उचलून त्यांच्या घरापर्यंत नेऊन देणे, अशी छोटी मोठी कोणतीही कामं करत होते. परंतु आता जसे मुलं मोठी होत चालले होते तसा खर्चही वाढत चालला होता. माधवरावांना याची जाणीव झाली होती. परंतु किती काम करून पैसे तर तेवढेच घरात येत होते, हे मात्र पुष्पाताईंच्या लक्षामध्ये येत होतं. आता त्यांनी ठरवलं की आपल्या नवऱ्याला मदत म्हणून आणि संसाराला हातभार लागावा म्हणून त्यांनी घरच्या घरी डबे बनवण्याची पद्धत सुरू केली. डब्यांबरोबर त्या मुरांबाही बनवायच्या. तो मुरांबाही सगळ्यांना खूप आवडायचा. मुरांबा त्या डब्बे देताना त्याच्यासोबत ते द्यायच्या. डब्यात डब्बे देत असताना ज्यांना डब्बे दिले जायचे त्यांना तो मुरंबा खूप आवडायचा. ते आवर्जून त्यांना सांगायचे की मुरंबा दररोज थोडा थोडा देत जा. सुरुवातीला डबे कमी होते, नंतर मात्र पुष्पाताईंच्या जेवणाची चव लोकांना समजली आणि तसे तसे डबे वाढू लागले. डबे वाढल्यानंतर माधवराव सकाळ संध्याकाळ डबे पोचवायचे करायचे आणि मग उरलेल्या वेळामध्ये स्टेशनवरची कामं करायचे. यातून आता जेमतेम घर चालेल इतका पैसा येत होता. परंतु पुष्पाताईंच्या मनामध्ये नेहमी एक सल असायची. दोन दोन मुले आहेत, गावाकडे शेती देखील इतकी नाही, प्रत्येकाला एक एक निदान रूम तरी घेऊन द्यावी. आता मीही काम करू लागत आहे आणि दोघांच्या कामातून पैसे बऱ्यापैकी मिळत आहे. सुरुवातीला एक तरी रूम घ्यावी म्हणजे डोक्यावरचा भार हलका होईल असा विचार करून हलाखीचे जीवन जगता जगता पुष्पाताईंनी आणि माधवरावांनी रूम घेतली. मुलांचे शिक्षणातही कशाची कमतरता भासत नव्हती. अधूनमधून माधवराव त्यांना सुनवायचे देखील, पोरांनो अभ्यास करा बरं का, तुमच्यासाठी सगळी मेहनत चालू आहे. मुलं देखील हो म्हणत होती. बघता बघता माधवरावांची मेहनत आणि पुष्पाताईंच्या कामाचं फळ त्यांना मिळालं. त्यांची दोन्ही मुलं लहानपणापासूनच अतिशय हुशार होती. ग्रामीण भागातील असल्यामुळे तब्येतीने कणखर होती. मैदानी खेळ असो वा पुस्तकी ज्ञान असो, कशातही अक्षय आणि भूषण मागे नव्हता. आई वडिलांची मेहनत डोळ्यांनी पाहून मनामध्ये निश्चय केला होता, काही झालं तरी लवकरात लवकर स्वतःच्या पायांवरती उभे राहून आई वडिलांच्या खांद्यावरची जबाबदारी आपल्या खांद्यांवर घ्यायची. दोघांचेही शिक्षण पूर्ण होतच आलं होतं आणि जसे जसे मुले मोठं होत चालली होती तसे आई बाबांना सांगायचे, आई बाबा आता फक्त 2 वर्ष मेहनत करा, त्यानंतर तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत.
आई बापांना देखील आनंद होत असायचा. मुलांना आमच्या कष्टाची जाणीव आहे आणि आमचे कष्ट केल्याचे सार्थक झालं. भूषण आणि अक्षय दोघेही चांगल्या नोकरीला लागले. आता माधवरावांच्या आणि पुष्पाताईंची घरची परिस्थिती सुधारत चालली होती. गावालाही त्यांनी प्रगती केली होती. शेती सुधारवली आणि गावी मोठा बंगला बांधला. सगळं काही सुरळीत चालू होतं. आणि आता माधवरावांनी आपल्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन चर्चा करण्याचं ठरवलं. बाळांनो, आपलं गावी तर जमीन बंगल्यापैकी व्यवस्थित झालेली आहे. शहरामध्ये देखील एक रूम झालेली आहे. तुमचं शिक्षण देखील पूर्ण झालं आहे आणि तुम्ही नोकरीला देखील लागले आहात. आता मी आणि तुमची आई खूप दमत चाललो आहे. दिवसेंदिवस आता आमच्यासाठी काम होत नाही. फक्त एकच स्वप्न बाकी आहे, ते म्हणजे अजून एक रूम घ्यायचं आणि तुमचं लग्न करायचं. आणि तेही तुम्ही दोघांमध्ये एक रूम घ्या, म्हणजे दोघांनी निम्मे निम्मे पैसे करून करून घ्या, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये तुमच्याही भांडणं व्हायला नको आणि दोघांना एक एक रूम राहण्यापुरती मिळेल. दोन्ही मुलांना वडिलांचा निर्णय आवडला. दोघांनी सांगितलं, बाबा तुम्ही काहीच काळजी करू नका, आपण रूम घेऊन टाकू आणि आम्ही दोघेही त्या रूमचे हप्ते फेडू. त्यानंतर बाबांनी सांगितलं, बाळांनो, आता तुमचं देखील वय झालं आहे, आता तुमच्या लग्नाची काहीतरी तयारी करावी लागेल. एकदा का तुमची लग्न झाली, दोघांचे चार हात झाले की आम्ही आमचं मोकळे झालो. दोघांनी बाबांच्या होला हो करत लग्नासाठी होकारार्थी मान हलवली. दोन्ही मुलांना मुली पाहण्यासाठी सुरुवात केली, परंतु बाबांनी पाहिलेली एकही मुलगी मुलांना आवडत नव्हती. माधवरावांनी त्यांना सांगितलं, तुम्ही तुमच्या चॉईसने मुली पाहणार असेल तर चालेल आम्हाला. आणि ऑलरेडी दोघांनी आपल्या लग्नासाठी मुली पाहूनच ठेवलेल्या होत्या. भूषण आणि अक्षय म्हणाला, बाबा आम्ही लग्नासाठी मुली पाहिल्या आहेत आणि आम्हाला देखील पसंत आहेत. माधवराव म्हणाले, चला माझ्या डोक्यावरचे ओझे तरी तुम्ही कमी करून टाकलं, बस फक्त एकदा त्या मुलींना भेटू द्या. बाबांनी दोन्ही मुलांना सांगितलं, दोन्ही घरच्या मुलीकडच्या पाहुण्यांना आपल्या घरी जेवणासाठी बोलवून घ्या, तेव्हाच मुली पाहण्याचा कार्यक्रम करूया. दुसऱ्या दिवशी भूषण आणि अक्षयने त्यांच्या होणाऱ्या बायकांच्या घरच्यांना फोन केला.
आणि सांगितलं, आमच्याकडे उद्या जेवणासाठी या. पाहुणे आल्यानंतरला पुष्पाताईंचं वय असल्यामुळे दोन्ही मुलांनी पाहुण्यांचा चांगला पाहुणचार केला. दोन्ही मुली जेमतेम गरीब घरातीलच होत्या. त्यांनाही भूषण आणि अक्षयच्या घरची मंडळी पसंत पडली आणि लग्नाला होकार दिला. दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर पुष्पाताई आणि माधवरावांना म्हणतात, बस आता अजून मला काही नको. दोघांना एक एक मुलगा झाला म्हणजे आपल्या कष्टाचं चीज झालं. बघता बघता दोघांच्या लग्नाला वर्ष उलटून गेले आणि दोन्ही मुलांना एक एक मुलगा झाला. घरामध्ये आनंदाचे वातावरण तयार झालं. आजी आजोबा आपल्या दोन्ही नातवंडांना घेऊन मंदिरात जायचे, गार्डनला जायचे, त्यांच्यावरती चांगले संस्कार करायचे, त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगून हुशार बनवत होते. परंतु आता कुटुंब वाढल्यामुळे दोन भावांमध्ये वाद निर्माण होऊ लागले. दोन्ही सुनांमध्ये देखील कामावरून भांडणं होऊ लागली. आजपर्यंत जी मुलं आधी राम लक्ष्मणासारखे राहत होती, आपल्या आईवडिलांचा आदर करत होती, ती आज त्यांच्याच वडिलांसमोर मोठा आवाज करून भांडत होती. दररोजची त्यांची भांडणं यातून विस्फटत चाललेलं कुटुंब हे मात्र म्हाताऱ्या आईबाबांना पाहवत नव्हतं. शेवटी दोन्ही मुलांनी विचार केला, आता आम्ही एकत्र राहू शकत नाही आणि वडिलांना बोलवून दाखवलं, बाबा आता आमच्या आम्ही वाटण्या करणार आहोत. आणि वाटण्या हा शब्द मुलांच्या तोंडून ऐकल्याच्या नंतरला माधवरावांच्या पायाखालची जमीन सरकली. मी जिवंत आहे तेच ह्या मुलांची प्रॉपर्टीवरून भांडणं आणि वाद करायला सुरुवात झाली. आणि कोणत्याही वडिलांच्या समोर घराची वाटणी होत असेल आणि घर विस्फटत असेल तर त्यांना वाईटच वाटतं, कारण हे घर उभं करणं हे त्यांचं स्वप्न असतं आणि ह्या घराला बांधून ठेवण्यासाठी त्यांनी खूप मेहनत आणि कष्ट केलेले असतात. माधवरावांनी आपल्या दोन्ही मुलांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलांनी समजून घेतले नाही आणि वरून माधवरावांना सुनांनी ऐकून दाखवलं, आम्हाला आमचं काही पर्सनल लाईफ आहे की नाही, की आयुष्यभर आम्ही फक्त तुम्हाला सांभाळत राहायचं आणि सगळ्यांचं करत राहायचं, यापुढे आम्हाला नाही जमणार, काय असेल ते आत्ताच करून टाका. वडिलांचं बोलणं मनावर न घेता मुलांनी परस्पर वाटण्याकरिता केल्या. माणसांना बोलावलं, वाटण्यांकरिता जवळची दोन पाच माणसं बोलवली आणि पंचांनी वाटणीला सुरुवात केली. आईबापाने कमवलेलं जे काही सोनं नाणं होतं सर्वप्रथम त्याची वाटणी झाली. त्यानंतर गावच्या शेतीची आणि बंगल्याची वाटणी झाली. सगळ्या भांड्यांची आणि मुंबईमधील घराची देखील वाटणी झाली. आता अशी एकच गोष्ट राहिली होती नव्हती का जी वाटून घ्यायची होती. जेवढं काही आई बापाने कमावलेलं होतं ते दोघांमध्ये समप्रमाणात वाटून दिलं गेलं होतं. आता शेवटची एकच वाटणी बाकी होती. पंचांनी सांगितलं, आता शेवटी एकच वाटणी बाकी आहे, ती खूप महत्त्वाची आहे. ती वाटणी ज्याच्या वाट्याला येईल त्याचं परमभाग्य असेल. ती वाटणी म्हणजे आई वडिलांची होती. पंचांनी सांगितलं, कोण तयार आहे आई वडिलांना सांभाळण्यासाठी? एक मुलगा दुसऱ्या मुलाकडे पाहत होता आणि दुसरा मुलगा विचार करत होता. पुष्पाताईंच्या आणि माधवरावांच्या मनामध्ये विचार आला, दोन्ही मुलं आमचीच आहे, ठीक आहे. आज त्यांनी वाटणी केली आहे, दोघांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु शेवटी काही झालं तरी रक्त आहे. दोघे जरी वेगळे राहिले तरी आम्हाला दोघे कधीही अंतर देणार नाही आणि लहानपणापासून आम्ही कधीही त्यांना परकेपणा जाणवू दिला नाही. माधवरावांचे विचार करावा, मारुतीच्या मंदिरामध्ये मिळालेला प्रसाद मी स्वतः न खाता माझ्या मुलांसाठी हातामध्ये घरी घेऊन येत होतो. त्यांच्या शिक्षणासाठी त्यांचा प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी आम्ही दोघांनी खूप मेहनत केली आहे, खूप कष्ट केले आहे. नक्कीच ते दोघं आम्हाला सांभाळतील ही आशा मनात ठेवून दोघे आईवडील डोळ्यामध्ये अश्रू आणून आपल्या मुलांकडे आशेने पाहत होते. परंतु मोठ्या मुलाने उत्तर दिलं, माझ्या घरी माझी मुलं बायको असते आणि चौथ्या माणसाला जागा होत नाही. आणि धाकट्या मुलाने सांगितलं, हो पंच, मी आईबाबांना सांभाळण्यासाठी तयार आहे. परंतु तेवढ्यातच धाकट्या मुलाची बायको म्हणाली, आपण काय मक्ता उचलला आहे का एकट्यानेच दोघांना सांभाळण्याचा? धाकट्या सुनेने सांगितलं, माझी रूम तर लहान आहे, त्यामुळे मी दोन्ही आईबापांचा सांभाळ करू शकत नाही. आई वडील आपल्या मुलांकडे पाहत होते. मुलांचे उत्तर ऐकल्यानंतर त्यांच्या डोळ्यांतून अश्रूंनी बांध फोडला आणि मोठ्या मोठ्याने रडू लागले. ज्यांच्यासाठी आपण आपलं सर्व जीवन समर्पित केलं.
आज त्याच मुलांनी आपल्याला सांभाळायला नकार दिला. पण पंचांनी त्यांना सांगितलं, मोठ्या मुलाकडे आई राहील आणि धाकट्या मुलाकडे बाबा. आई बाबांच्या म्हातारपणाच्या वेळी त्यांची ताटातूट केली आणि हा धक्का दोघा पती पत्नीला सहन झाला नाही. ह्याच टेन्शनमुळे दुसऱ्या महिन्यातच माधवरावांचा मृत्यू झाला. माधवरावांचा मृत्यू झाल्यानंतर पुष्पाताईंना मोठा धक्का बसला होता. आता पुष्पाताई ह्या एकट्याच राहिल्या होत्या. नवरा आपल्याला सोडून गेला हा धक्का त्यांना पचवता येत नव्हता. आणि परत त्यामध्ये नवीन काही भांडण उभं राहिलं ते म्हणजे पुष्पाताईंना आता सांभाळणार कोण? परत आता दोन्ही मुलांमध्ये वाद सुरू झाला. धाकटा मुलगा आणि सून म्हणायची, आमच्या वाटणीला बाबा आले होते, त्यांचा सांभाळ आम्ही केला. आईची वाट मी मोठ्या मुलाकडे आली आहे. आईला सांभाळायचं की नाही त्याचं तो पाहिल. बाबांचा सर्व काही विधी मी पार पाडला आहे. आईची जबाबदारी मोठ्या मुलाची आहे. त्याला जमत असेल तर त्याने सांभाळावं आणि नसेल जमत तर सरळ त्याने वृद्धाश्रमात सोडून द्यावं. परंतु आम्ही काय सांभाळायला तयार नाही आहे. आणि आपल्या लहान पोराच्या आणि सुनेच्या तोंडातून आलेले हे शब्द पुष्पाताईंच्या काळजाला होल करून आरपार जात होते. पुष्पाताई विचार करत होत्या की हा तोच मुलगा आहे का ज्याला मी जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, त्याचं पालन पोषण केलंय, सांभाळलंय. आज तोच मुलगा सरळ बोलतोय, मी बापाला सांभाळले, आईला सांभाळू शकत नाही. आणि वरून बोलतोय की वृद्धाश्रमामध्ये सोड आईला. आईला खूप वाईट वाटत होतं, परंतु आई मनाशी रडत होती आणि दोन्ही मुलांपुढे दयेची भीक मागत होती. पोरांनो, कृपा करा माझ्यावर, हवं तर तुमच्यापुढे मी पदर पसरवून भीक मागते, पण मला वृद्धाश्रमामध्ये टाकू नका. काय असेल शिळं पाकं ते तुम्ही मला द्या, ते खाऊन मी तुमच्याजवळ दिवस काढेल, पण मला वृद्धाश्रमामध्ये सोडू नका. एक आई रडून रडून आपल्या दोन मुलांपुढे हात पसरवून भीक मागत होती. सांभाळण्यासाठी त्या आईची याचना पाहून पंचांनी सुद्धा कीव आली. अरे मुलांनो, ज्या आईने तुम्हाला जन्म दिला त्याच आईला तुमच्या पुढे पदर पसरायला लावलाय. मी जास्तीचं काही बोलत नाही, परंतु मधला मार्ग नक्की सांगू शकतो. पंचांनी परत निर्णय सांगितला की एक एक महिना दोन्ही मुलांकडे आई राहील. असं केल्याने आईलाही त्रास होणार नाही आणि तुम्हा दोघांनाही सांभाळण्यासाठी त्रास येणार नाही. पंचांचा निर्णय दोन्ही मुलांना मान्य झाला. दोन्ही मुले आईला सांभाळण्यासाठी एक एक महिना तयार झाली. परंतु जेव्हा एक महिना असा आला की मोठा मुलगा म्हणाला, मी ज्या महिन्यामध्ये आईला सांभाळतो त्या महिन्यामध्ये 31 दिवस आहे आणि लहान भावाकडे जेव्हाही सांभाळायला असते तेव्हा त्या महिन्यामध्ये 28 दिवस असतात. मी का 3 दिवस एक्स्ट्रा आईला सांभाळू?
3 दिवस एक्स्ट्रा सांभाळल्यामुळे मुलांमध्ये वाद आईच्या कानावर गेला आणि मनामध्ये विचार केला, मुलांना लहानपणापासून कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. घरची परिस्थिती नसताना सुद्धा दोन दोन मुले असून त्यांना सगळं काही वेळच्या वेळी दिलं आणि आज तेच मुलं मला 3 दिवस एक्स्ट्रा सांभाळल्यावरून भांडत आहे. ह्या गोष्टीचा धक्का बसून त्या आईने शेवटी वृद्धाश्रमाचा आसरा घेतला आणि पुष्पाताईंनी स्वतःच वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला आणि मुलांनी त्यांचा निर्णय सांगितला. मुलांना तर खूपच चांगलं वाटलं की आता आईची कटकटीपासून आपली सुटका होणार. त्यातही खूप खुश होत्या. पुष्पाताई म्हणाल्या, यांच्या कटकटीपेक्षा मी वृद्धाश्रमात जाऊन त्यांच्या समन्वयस असणाऱ्या मैत्रिणींबरोबर मी माझं शेवटचं आयुष्य घालवेल, म्हणून त्या वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला. वृद्धाश्रमात गेल्यानंतर त्यांना असं समजलं की आपल्यासारख्या खूपशा महिला ह्या वृद्धाश्रमात आहेत. तिथेही त्या मेहनत करून स्वतःच्या पायांवर उभे राहत आहेत. पुष्पाताई लोणची, पापड, मसाले खूप चांगल्या प्रकारे बनवायच्या आणि त्यांच्या हातच्या चटण्या तर सगळ्यांनाच खूप आवडायच्या. मग त्यांनी ठरवलं की आपण त्याचा बिझनेस करूया, म्हणून त्यांनी वृद्धाश्रमातील सर्व बायकांना त्यांचा प्लॅन सांगितला की आपण सर्वांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, मिरच्या बनवायच्या. चटणी हा असा प्रकार आहे की जेवताना प्रत्येकाला तोंडी लावायला लागतच असतो आणि पुष्पाताईंच्या हाताची चव म्हणजे आहा. मग पुष्पाताईंनी आपली टीम तयार केली आणि प्लॅनही तयार केला. वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवायच्या त्यामध्ये आणि मग तो मार्केटमध्ये पोचवायचा. मग त्यांचे 15 जणांची टीम तयार झाली. वृद्धाश्रमातील 15 बायका पुष्पाताईंसोबत काम करायला तयार झाल्या. त्यांच्याही कलागुणांना वाव मिळत होता, त्यामुळे त्याही आनंदाने भाग घेऊ लागल्या. मग त्यांची सुरुवात चालू झाली. वेगवेगळ्या चटण्या बनवणे, ते पॅक करून मार्केटमध्ये पोचवणे. मार्केटिंगसाठी त्यांनी 2 मुलांचा आधार घेतला. ते 2 मुलं मार्केटमध्ये त्यांच्या चटण्या पाठवू लागले. नंतर जसं जसं चटण्यांची मार्केटिंग वाढू लागली तशी तशी मागणी वाढू लागली, तसं त्यांची पब्लिसिटी खूप चांगली होऊ लागली आणि त्यांचा बिझनेस एक नावारूपाला आला. त्यातून त्यांना चांगलं इन्कम खूप प्रकारे मिळत होतं. त्यामुळे त्यांचा बिझनेस करोडो रुपयांच्या घरात जाऊन पोचला.
पुष्पाताईंनी नंतर ह्याच चटण्या परदेशात पाठवण्याचा सुद्धा विचार केला आणि तो विचार त्यांनी त्यांच्या वृद्धाश्रमातील महिलांना सांगितला. त्यांनाही तो उपक्रम खूपच आवडला. एके दिवशी एक नामांकित कुटुंब वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आले होते. ते वृद्धाश्रमातील लोकांना त्यांच्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त भेटवस्तू देत होते. भेटवस्तू दिल्यानंतर पुष्पाताईंनी त्या ओमकारला, म्हणजे ज्याचा बर्थडे होता त्याला, त्यांच्या हाताच्या चटण्या गिफ्ट म्हणून त्याला दिल्या. त्याने आणि त्याच्या कुटुंबातील सगळ्यांनी त्या चटण्यांची चव चाखली. त्यांना पुष्पाताईंच्या चटण्या खूपच आवडल्या. त्यावर त्यांचे वडील मोहन म्हणाले, पुष्पाताई, तुम्ही या चटण्या इथे बनवता का? तर त्यावर पुष्पाताई म्हणाल्या, हो, आमचा छोटासा बिझनेस आहे, पण आमचा विचार आहे की ह्या चटण्या परदेशात पाठवायचे आहे, पण आम्हाला योग्य ते व्यक्ती मिळत नाही आणि तो आम्ही परदेशात कसा पाठवू तेही आम्हाला काही सुचत नाही. त्यावर मोहनराव म्हणाले, अहो, त्याची काळजी तुम्ही करू नका. मी एक ट्रान्सपोर्ट कंपनीत चांगल्या मोठ्या पदावर काम करतो. मी माझ्या मॅनेजरशी बोलून तुमचा जो प्लॅन आहे तो त्याच्याशी डिस्कस करून तुम्हाला ऑर्डर मिळवून देण्याची मदत नक्की करेल. पुष्पाताई खूप खुश होतात. त्यानंतर मोहनराव आणि त्यांची फॅमिली तिथून निघून जातात. नंतर एक महिन्यानंतर पुष्पाताईंना फोन येतो की तुम्हाला परदेशातून तुमच्या सगळ्या चटण्यांची ऑर्डर आलेली आहे. जवळपास 10 लाखाची ऑर्डर आहे. ती ऑर्डर तुम्ही तुमच्या पुढच्या महिन्यात देऊ शकाल का? त्यावर पुष्पाताई खूप खुश होतात आणि त्या महिलांबरोबर बोलणं करतात. तर महिलाही खूप खुश होतात आणि त्या जोमाने कामाला लागतात आणि परदेशातील ती ऑर्डर पूर्ण करतात. अशा प्रकारे त्यांना नंतर खूपच जास्त ऑर्डर यायला लागतात आणि त्यांचा व्यवसाय जोरदार चालू होतो. पुष्पाताई नंतर आपल्या हाताखाली बायकांना ठेवायला लागतात आणि त्यांना पगार द्यायला लागतात. त्यामुळे बऱ्याच जणांना रोजगार मिळून त्यांची रोजीरोटीचा प्रश्न सुटतो. पुष्पाताईंचं वय आता झालेलं असतं आणि असेच एके दिवशी मोहनरावांच्या ऑफिसमध्ये खूप मोठा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाला मोहनरावांनी पुष्पाताईंना आणि त्यांच्या चटण्या बनवणाऱ्या टीमला आमंत्रित केलं असतं. मोहनरावांनी शहरातील मोठ्या मोठ्या लोकांना निमंत्रितही केलं होतं. त्यात पुष्पाताईंची दोन्ही मुलं देखील होती आणि दोन्ही सुना देखील होत्या. आणि मोहनराव त्यांच्या पार्टीमध्ये ज्यांचा ज्यांचा बिझनेस एक वर्षामध्ये खूपच चांगल्या पद्धतीने नावारूपाला आला होता त्यांचे कौतुक ते करत होते. असेच कौतुक करत असताना त्यांनी पुष्पाताईंचे देखील नाव घेतलं. त्यावेळेस मात्र पुष्पाताईंची दोन्ही मुलांचे आणि सुनांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की त्यांनी आईला सांभाळण्यासाठी किती नाटकं केली होती ती त्यांची त्यांनाच माहीत होती.
आणि आईची वाटणी देखील केली होती. एक महिना तू सांभाळ, एक महिना मी सांभाळेल. शेवटी आई वृद्धाश्रमात गेली होती. नंतर त्यांनी दोन्ही मुलं आईला भेटायला सुद्धा वृद्धाश्रमात गेली नव्हती. पण आता मोहनरावांच्या तोंडून आईचं होणारं कौतुक ऐकताना त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की आई वृद्धाश्रमात राहून आईने हा बिझनेस कसा चालू केला. म्हणून मोहनरावांनी खूप आग्रह केला. त्यामुळे पुष्पाताईंनी त्यांची सगळी कथा सगळ्यांसमोर बोलून दाखवली. त्यावेळेस सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि पुष्पाताईंच्या मुलांच्या देखील डोळ्यात पाणी आलं. शेवटी ते दोघेही आईसमोर गेले आणि आईची माफी मागू लागले. त्याच वेळेस सगळेजण त्यांना दोष देऊ लागले की तुम्ही आईबरोबर असे का वागलात म्हणून. त्यावेळेस दोघे म्हणाले की आम्ही आमच्या संसारात एवढे गुरफुटून गेलो होतो की आई वडील आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची व्यक्ती आहेत हे आम्ही विसरूनच गेलो होतो. आई, आम्हाला माफ कर आणि आमच्याबरोबर घरी चल. त्यावर पुष्पाताई म्हणाल्या, ज्यावेळेस मला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही माझी टाळाटाळ केली, पण आता मी यशाच्या शिखरावर असताना तुम्हाला माझी गरज वाटत आहे, तुम्हाला घरी घेऊन जावं असं वाटतं, पण त्यावेळेस मात्र तुम्ही माझी काही किंमत केली नाही. मुलांना ज्यावेळेस तुम्ही म्हातारे व्हाल ना, त्यावेळेस तुमच्या मुलांनी तुमच्याबाबत तसं वागलं ना, त्यावेळेस तुम्हाला आमची खरी किंमत कळेल. त्याच वेळेस आमच्या वेदना तुम्हाला कळतील, तोपर्यंत नाही कळणार. त्यावेळेस तुम्हाला पश्चाताप करण्याव्यतिरिक्त काहीही होणार नाही. तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ नक्की मिळालेल असणार आहे. मी तुम्हाला माफ करणारी कोण आहे? करता करविता तर वरती बसलेला परमेश्वर आहे, तोच तुम्हाला योग्य ती शिक्षा देईल. मुलांनो, मी आता माझं आयुष्य फक्त वृद्धाश्रमातच घालवणार आहे आणि तिथेच सुखाने राहणार आहे. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या वडिलांसोबत आणि माझ्यासोबत वागले आहात त्या सर्व गोष्टी तुमच्या मुलांनी पाहिलेल्या आहेत. देव करो यांनी भविष्यामध्ये तुम्हाला सांभाळायला नकार न देवो यासाठी देवाकडे प्रार्थना करा आणि त्यांच्यावरती उत्तम उत्तम संस्कार द्या. नाहीतर आज जी वेळ तुम्ही माझ्यावरती आणली होती तीच वेळ उद्या तुमची मुलं तुमच्यावरती आणायला कमी करणार नाही. आणि मला माहीत आहे आज तुम्ही कोणत्या लालसेने इथपर्यंत आला आहात. तुम्हाला वाटलं आईने मिळवलेली सर्व संपत्ती, तिचा बिझनेस आम्ही हडप करू, परंतु असं काही होणार नाही. कारण मी तयार केलेला बिझनेस माझ्या वृद्धाश्रमातील बायका पूर्णपणे सांभाळण्यासाठी तत्पर आहेत. आणि जरी तुमच्यासारख्या नालायक मुलांच्या हातामध्ये मी माझ्या तयार केलेला निर्णय निर्माण केलेला बिझनेस नक्कीच देणार नाही. चला आता माझी माफी मागू नका, इथून निघा आणि चालते व्हा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, पुष्पाताईंनी घेतलेला निर्णय आणि वयाच्या 60व्या वर्षी सुद्धा केलेला यशस्वीरित्या करोडोंचा बिझनेस आणि म्हातारपणामध्ये घराबाहेर काढून दिल्यावर तेवढ्यातच जोमाने स्वतःच्या कष्टाने खचून न जाता स्वतःच्या पायावरती उभं राहिल्या. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.